आता या ठिकाणी आपण बघू शकतो हा सिमेंट कॉन्क्रीटचा आलेला हा रस्ता, जो भयाळे ते खडकजांब हा जाणारा जो रस्ता आहे आणि जो गाव नकाशावर पायवाट दाखवलेली आहे तोच रस्ता हा बघा. आता इकडनं तुम्ही बघताय, ये दादा इकडं हे बघा, या असा इकडे हे बघा, हा रस्ता तुम्ही आपण बघितला. पुढे हाच रस्ता खडीकरण पण झालेला आहे आणि आपण ते सगळं पुढचं तुम्हाला खडीकरण वगैरे सगळं दाखवणार आहे. आणि आता बघा गाव नकाशावर हाच रस्ता बघा कसा आहे. आता इथून आहे, इथून इथून जात आहे ना गाव नकाशावरून.
हो.
तुमच्या आता जे नकाशावर पायवाट आहे ती कुठून आहे? अशी दाखवली जाते ना तुमच्या गटातून, तुमच्या पिकातून?
हो.
बरं बरं, ही पिकातून कुठे जाते आता तिकडं? बघा, हा इथून कुठे जातो असं सरळ सरळ त्या घरांकडे बघा.
घराकडं.
आणि आता बघा ह्या शेतकऱ्याचं इथं हे असं उभं पीक आहे, अनेक तिकडं पुढे त्यांच्या शेतीचे उत्पादन आहे.
पुढे.
आणि दादा तुमचं उत्पन्नाचं साधन काय आहे? शेतीच एकमेव
शेतीच, टमाट्या, कांदी.
हे तुम्ही पिकं घेतात. आणि हा जो रस्ता आहे जो भयाळे ते खडकजांब, हा जो आता पूर्ण खडीकरण पण झालेला आहे आणि आता सिमेंट कॉन्क्रिटीकरण इथवर आले, हेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण पुढे गेलं पाहिजे, बरोबर ना? आणि हा रस्ता कधीपासून आहे?
हा जवळपासून आहे.
हां, म्हणजे वडिलांनी वापरला, आजोबांनी वापरला, तुम्ही वापरताय.
आजोबांनी वापरला, हा आम्ही वापरला.
हां, मग ही एवढं जर याला सगळा इतिहास असताना आणि जर आपण फक्त कागदावर नकाशामध्ये पायवाट दाखवली आणि म्हणून जर तो रस्ता सरळचा रस्ता जो वापरातला रस्ता आहे, हे बघा आता आपण बघू शकतो ती पायवाट तिकडे से उभं पीक आहे. आणि इकडे बघा आता इकडे हा वापरातला रस्ता आहे. आता इकडे बघा हे इकडनं हा सिमेंट कॉन्क्रिटीकरण आलं आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण इकडनं होत आलं आहे. आता हे सरळ हे इकडनं जाणंच योग्य राहणार आहे, कारण जेव्हा वादाचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा हा जो वाघ वहिवाटीचा वापरातला रस्ता आहे तोच प्रमुख मानला जातो. आणि हे कागदावरचे आणि माननीय महसूल मंत्री साहेबांनी सुद्धा तसे आदेश दिले आहे की जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर ते रस्ते तसे करू नका, शेतकऱ्यांच्या सहमतीने बांधाने न्या. परंतु आता इथं बांधाने नेण्याचा पण प्रश्न नाही आहे. तुम्ही बघाल आता हा रस्ता पुढे खडीकरण पण झालेला आहे आणि आपण ते खडीकरण पण बघू, मी तुम्हाला सगळं दाखवतो. आणि मग या माध्यमातून माननीय तहसीलदारांना माझी एक विनंती आहे की साहेब, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक तालुक्यांमध्ये आता असेच प्रश्न निर्माण होऊ राहिलेत. प्रत्यक्षामध्ये रस्ता असतो वेगळा वापरातला आणि नंतर त्या पायवाटांचा आधार घेऊन काही शेतकरी अर्ज करतात की आम्हाला ती पायवाट मोकळी करून द्या. पण माझं ह्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना, प्रशासनाला आणि माननीय खास करून तहसीलदारांना माझं एक आव्हान आहे की तुम्ही तिथं ऑफिसमधूनच फक्त कागद बघून जर तुम्ही निर्णय द्याल, आता जर तुम्ही हा रस्ता जर मोकळा करण्याचा जर निर्णय दिला, इथून पुढे जो इथे येऊन थांबला आहे जर निर्णय दिला तर त्या पायवाटेप्रमाणे गेला तर ह्या शेतकरी दादाचं प्रचंड नुकसान होत आहे. आणि जर तो रस्ता हाही तसा त्या वापरामध्ये याचा वापर कायम अबाधित ठेवून हाच रस्ता जर तुम्ही कायम ठेवला तर इथं आणि ह्या रस्त्याने कोणाला अडचण नाही, कोणाला अडचण या रस्त्याने?
नाही, कोणालाच अडचण नाही, कोणालाच नाही.
दादा इकडे तुझ्या घरापासून जातो ना पुढे रस्ता, काय अडचण आहे का तुला इथून?
नाही.
आणि हा रस्ता कधीपासून आहे?
भरपूर दिवसापासून आहे.
हां, म्हणजे तुम्ही एक जमीन घेतली त्याच्या आधीपासून आहे.
40 40 आधीपासून आहे.
म्हणजे बघा, आता खास करून ह्या दादा, हा शेतकरी दादा आहे. काय गट नंबर काय आहे तुमचा?
646.
646. तुम्ही जमीन कधी विकत घेतली?
हो, 96 97.
96-97ला. म्हणजे बघा, यांनी जेव्हा 96-97ला ही जमीन विकत घेतली तेव्हा त्याच्या चतुर्सीमेमध्ये खरेदी खतामध्ये त्यांनी स्पष्ट पूर्व बाजूला रस्ता असा उल्लेख केलेला आहे. आणि मग रस्ता असताना आणि आता वापरात आहे, आपण बघूया. आणि म्हणून माझं सगळ्यांना माझं म्हणणं आहे, सगळ्या माननीय महसूल मंत्री साहेबांना किंवा सगळ्यांना, माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय प्रांत साहेब असतील, माननीय तहसीलदार असतील, माझी तुम्हाला एक हातजोडून विनंती आहे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, नुसते इथलेच नाही, महाराष्ट्रामध्ये असे अनेक वाद पेंडिंग आहे आणि असे दोन शेतकऱ्यांमध्ये विनाकारण वादविवाद होतात, तर त्यासाठी प्रत्यक्षात तुम्ही जागेवरती या, वस्तुस्थिती पहा आणि जिथून रस्ता योग्य असेल, आता जर वापरातले जर जुने रस्ते असतील तर तो वापर कंटिन्यू ठेवा आणि तेच रस्ते पूर्णत्वाला न्या. आणि जर काही ठिकाणी वाद असतील तर त्या मधोमध शेतकऱ्यांच्या शेतातून नेल्याने काय होईल, शेत दुभागलं जाणार, मग त्याने मशागत करायची कशी? अर्ध रस्त्याचं शेत त्या बाजूला, अर्ध या बाजूला, मग त्याने शेतीचं ते उपभोग घ्यायचा कसा, त्याने ते पीक उत्पादन काढायचं कसं, त्याने जगायचं कसं, असा मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. म्हणून कोणत्याही शेतकऱ्याचं असं नुकसान न करता सरळ जे वापरातले रस्ते आहेत ते मोकळे करा आणि जिथं रस्ते नसतील तिथे दोन रस्त्यांच्या शेतकऱ्यांच्या बांधावरून रस्ते न्या. कृपया खबरदार तुम्ही रस्त्यांच्या शेतकऱ्यांच्या असं मधोमध रस्त्यात नेऊन त्याचं शेत दुभागाल तर माझं या माध्यमातून आव्हान आहे. आणि चला आता आपण बघा इथं आता परत एकदा बघून घेऊ आपण. हे बघा, इथे आहे हा सिमेंट कॉन्क्रीटचा भयाळे ते खडकजांब रस्ता, हा इथपर्यंत आला आहे आणि इथून हा रस्ता आता कागदावर दाखवलेल्या पायवाटेप्रमाणे शेतकऱ्याच्या शेतातून नेऊन त्याचं पिकाचं नुकसान करायचं की आता तो अस्तित्वात असलेला वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या यांचे आजोबा पंजोबा त्यांचे वडील सगळे या रस्त्याने गेले, तो हा रस्ता. हे बघा, आपण बघतोय रीतसर रस्ता आहे. हे बघा, आता ही पूर्ण त्या सिमेंट कॉन्क्रीटीच्या रस्त्यापासून तर आता ही पूर्ण पायवाट आपण बघतोय. बघा, हा पूर्ण रस्ता आहे. ट्रॅक्टर, बैलगाड्या आणि अनेक अवजारं त्यांच्या ह्या रस्त्यावरून जात आहे. आता बघा, आपण तिकडनं असं चालत आलो आहे आणि बघा ही दोन चाकाऱ्या, हा पूर्ण वापरातला रस्ता, ट्रॅक्टर बैलगाड्या असा वापरातला रस्ता आहे. आणि पुढे खडीकरण पण झालं ना.
हो मग.
माझं ह्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना अजून एक विनंती आहे, एक आव्हान आहे की शेतकरी शेतकऱ्याला का अडचणीत आणतो, शेतकरी शेतकऱ्यांचे रस्ते का अडवतो, शेतकरी शेतकऱ्याचे संकट कसे वाढतील यासाठी का प्रयत्न करतो. कारण आता त्या गाव नकाशावरील पायवाटेने अर्ज रस्ता द्या हा असा अर्ज करणारा पण एक शेतकरी दादाच आहे आणि तिथून गेल्याने नुकसान होणार ते पण शेतकऱ्याचंच आहे. या या इकडे हे पूर्ण हे आता इथून खडीकरण आहे ना तुमच्या रस्त्यातून.
हे पूर्ण खडीकरण आहे ना? बरं, हे बघा, थांबा थांबा. आता आपण तिकडनं जो आलो आहे, जिथं सिमेंट कॉन्क्रीटचा हा भयाळे ते खडकजांब जो रस्ता तयार होत आला आहे आणि तो ज्या अशा मोमेंटला थांबला आहे की तिथून पुढे गाव नकाशा दाखवतो आहे एका शेतकऱ्याच्या शेतातून, फक्त गाव नकाशावर, फक्त नकाशा इंग्रजकालीन जे काही नकाशांवरती टिकमार्क आहे, पायवाट दाखवली, परंतु ती पायवाट अस्तित्वात नाही. आपण पाहिलं तिथं शेती आहे, उभं पीक आहे माझ्या शेतकऱ्याचं. आणि हा रस्ता तोच मागून जो येणारा हा रस्ता पूर्ण कंटिन्यू वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या वडिलोपार्जित ही जी वाघवहिवाट आहे. आता बघा तुम्हाला इकडनं तू तिथे राहा, हे बघा, हे बघा इकडे ही पूर्ण अशी, हे बघा समोर तिकडे ट्रॅक्टर पण उभा आहे. ही सर्व ही पायवाट आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सगळं खडीकरण झालेलं आहे. हे खडीकरण कधी झालं? या या इकडे या तुम्ही सगळे. हां, 1977ला.
1977ला. हो,
बरं, म्हणजे हा रस्ता त्याच्या आधीपासून आहे.
आधीपासून आहे ना.
आणि मग म्हणून माझं माननीय तहसीलदारांना एक विनंती आहे. हे बघा या इकडे, तुम्ही कदाचित आता एवढे फिराल का नाही मला माहीत नाही, परंतु मी सगळं हा रस्ता फिरलो आहे. कारण मला जेव्हा शेतकऱ्यांचा फोन आला की त्यांचा अतोनात कधी न भरून येणारं नुकसान होणार आहे. जर तहसीलदार साहेबांकडे जो अर्ज गेला आहे की जी नकाशावरची पायवाट मोकळी करा, ते जर पायवाट नसणारी जर तुम्ही रस्ता काढण्याचा आदेश दिला तर ह्या शेतकऱ्यांना पूर्ण प्रचंड अन्याय होणार आहे. कारण हा रस्ता ऑलरेडी आहे आणि ह्या रस्त्याने आता जो हा दादा दादा या इकडे, तुम्ही आता या शेताचा लाभ घेता या रस्त्याचा तुम्हाला, बरोबर ना? आणि जर हा रस्ता बंद झाला मग तुमचं काय?
तर मग आमची पंचायत होईल मग.
हां
पंचायत होईल मग इकडे तिकडे जायची.
तसं बंद होणारच नाही तो.
हां, नाही नाही, पण समजा बंद केला आणि ती पायवाट काढली तर याचा तुम्हाला काय लाभ आहे?
नाही.
काहीच नाही, उलट तुमचं नुकसान होईल. म्हणजे ह्या रस्त्याने तिथून तर आता पूर्ण इथं कुठं कुठं कुठे जातोय हा खडक जामला जातो पूर्ण. म्हणजे ह्या दोन्ही बाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांची पूर्ण पंचायत होणार आहे. आणि ह्याच बाजूने तुम्ही काय ट्रॅक्टर, शेतातले पिकं हे सगळे ह्याच रस्त्याने बाहेर काढले जातात. हे माझ्या शेतकऱ्यांसाठी हाच रस्ता सोयीचा आहे. आणि मग नसलेला रस्ता मोकळा करायच्या भानगडीत पडू नका. माननीय तहसीलदारांना माझी विनंती.